makar sankrant 2025. नवीन वर्षात जानेवारी महिन्यात येणारा सगळ्यात पहिला सण म्हणजे makar sankrant. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पौष महिन्यात येणारा मराठी महिन्यानुसार makar sankrant हा सण आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. मकर संक्रांतीला गंगा स्नान आणि दान करणे याला विशेष महत्त्व आहे. makar sankrant 2025. makar sankrant कधी आहे, कशावर बसलेली आहे, मकर संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ व फळे काय असणार आहेत, दान काय द्यावे, वर्ज्य कामे कोणती, makar sankrant कुठल्या दिशेने जात आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि एक लाईक नक्की करा. 2025मध्ये makar sankrant मंगळवारी 14 जानेवारी रोजी आलेली आहे. दरवेळी makar sankrant ही 14 जानेवारीलाच येत असते, पण काही वेळेस काही कारणास्तव ती 15 जानेवारीला येऊ शकते. मकर संक्रांतीपासून दिवस तीळ तीळ वाढत जातो आणि रात्र ही छोटी होत असते. मकर संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. संक्रांती देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. तिने शस्त्र म्हणून हातात गदा घेतली आहे आणि केशराचा टिळा तिने लावलेला आहे. संक्रांती देवी वयाने कुमारिका असून ती बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरता तिने जाईचे फूल हातात घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ अलंकार मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव मोहदरी आहे. समुदाय मुहूर्त 45 आहे. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील, तर संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये द्यावयाचे दान: नवे भांडी, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपल्याला यथाशक्तीने दान करावे. या दिवशी वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे. makar sankrant आपल्याकडे 3 दिवस साजरी केली जाते. 13 जानेवारीला भोगी असणार आहे, 14 जानेवारीला संक्रांत असणार आहे, तर 15 जानेवारीला किंक्रांत असणार आहे. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर इतरांसोबतही शेअर करा आणि शब्दरूपी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.